गुड मॉर्निंग सगळ्यांचं स्वागत सकाळी सकाळी. आणि आता आमचे इथचे पाहुणे, <laughs> गौरी चालली गावाला. कालपासून चालू होतं आहे ना?
हो.
काल तयारी केली, काल कॅन्सल झाली, आज तयारी करताय. आज माझी तब्येत बिघडली.
सगळ्याचं चालूच आहे.
सगळ्यांचं चालू आहे. सकाळचा नाश्ता पाणी झाला, सगळ्यांना टिफिन द्यायचा होता कबीरला, तो पण दिला. नाश्ता झाला, नाश्त्याला केले मी मस्त पराठे काकडीचे. मला बरं नाही आता बघते, यांना जायचं ऑफिसला, यांचं पण द्यायचं पटकन करून. बिमार जरी असले तरी उत्साह दाखवा लागते कामाचा. सगळे गेल्यावर मस्त झोपेला आरामशीर, तोपर्यंत झोपता नाही येत कारण कामं भरपूर पडले आहे मला. सानंदचा टिफिन पुन्हा करायचा आहे, त्याला शाळेत पाठवायचं आहे. तर चला आता गौरी निघत आहे, हे पोचून देते डेपोमध्ये. 2-4 दिवस म्हणजे 8 दिवस झाले गौरी तुला आहे ना?
हा, जास्त झाले.
जास्त 8 दिवस राहिली यावेळेस नाही? 2-3 दिवसाच्या बोलीवर आली ती. <laughs> 2-3 दिवस, 2-3 दिवस. आज गौरव येणार होता तर हिच्याच्याने थांबला, आता उद्या येईन तो. नाही तर बहीण भाऊ क्रॉस झाले असते नाही मधातच.
मधातच.
चला आता कामं करते बाकीचे राहिलेले पेंडिंग. काका काय करत आहे तिकडे? चला. यांना पण बरं नव्हतं, त्यामुळे हे पण म्हणाले मला फक्त उपमाच दे, भाजी पोळी खायची इच्छा होत नाही. तर मग त्यांनी टिफिनवर हेच नेलं आणि माझी खरंच बिलकुल इच्छा नव्हती, पण आता करून दिला पटकन त्यांना उपमा. आणि मला माझं अंग पण असं चक्कर आल्यासारखं होत होतं, बरं नव्हतं वाटत, थोडंसं अंग पण गरम होतं. तो उपमा दिला करून, टिफिन दिला त्यांचा पण करून आणि मी सगळे कामं इतक्या भरभर केले, गोळी घेतली आणि तशीच झोपून राहिली. पराठे तर सकाळीच एक्स्ट्रा करून ठेवले होते सानंदच्या टिफिनसाठी सुद्धा आणि यांचा टिफिन, म्हणजे दोघांचे टिफिन रेडी झाले. आणि कणकण वाटल्यामुळे मी तशीच सगळे काम झाल्यानंतर झोपून गेली.
Many unbearable hours later.
तर आजचा ब्लॉग मी दुसऱ्या दिवशी स्टार्ट करत आहे, कारण का मला बरं नव्हतं, त्याच्यामुळं मी ब्लॉग स्टार्ट नव्हता केला आणि मी झोपून राहिली. जशी गौरी गावाला गेली आणि किचनमधला स्वयंपाक जो करायचा होता तो मी केला आणि झोपली. म्हणजे 2 दिवस मला बरं नव्हतं. आमच्या इथे सगळ्यांनाच तसं बरं नव्हतं, फक्त मीच राहिली होती. जसं म्हटलं तर तुम्हाला ब्लॉगमध्ये का मग मीच बिमार पडायची राहिली होती, मीच पडली. आणि मी बिमार पडली म्हणजे मग टेन्शन येऊन जातं मला, कारण का स्वयंपाक राहते. जसं हे बघा आता इतकं क्लीन करायला मला रोजच्या कामाला एक दीड तर कुठंच जात नाही, एवढं वेळ होतो. आणि छोटं घर असल्यामुळं का तर पसारा जास्त होतं आणि पसारा जास्त असल्यामुळे तो आवरत राहावं लागतं, तेव्हा ते क्लीन दिसतं. किचन म्हणा, कोणी आलं खाल्लं का ठेवलं असं राहते. तर ते आवरायला मला खूप वेळ झाला आणि असं थकवा खूप येत होता आणि बरं नव्हतं वाटत. तर एका गोष्टीनं माझं खूप काम केलं, म्हणजे हे एनर्जी पावडर म्हणजे हे मला खूप कमी पडलं. एनर्जी पावडर हे खूप कामी पडलं, म्हणजे रोज 4-5 वेळा घेतलं त्यांनी आराम पडला, नाहीतर उठणं पण नव्हतं होत, मला एवढा त्रास होत होता. तर आज फायनली बरं वाटत आहे, मस्त वाटत आहे. त्याच्यामुळे आज माझं किचनचं काम जे आहे मी सांभाळलं. आणि रोज गौरी करत होती, भाजी म्हणा, स्वयंपाक. भाज्या तर मी केल्याच नाहीत, 8 दिवस होती तर 8 दिवसही भाज्या तिनेच केल्या, कारण तिच्या काकाला तिच्या हातच्या भाज्या खूप आवडतात. म्हणून मला तर किचनमधले जे भाजी होती मी बनवलीच तीच बनवायची. तर ती गेल्यानंतर थोडं आकळते पण, कारण का कसं आहे ना, घरात एक वेगळं वातावरण असतं. मुलगी जेव्हा घरात राहते ना तर खूप छोट्या छोट्या गोष्टी करते. आपल्याला जे येतं ते मुलीला बरोबर कळतं काय असतं काय नाही, सांगावं लागत नाही. नीटनेटकेपणा बऱ्याचशा गोष्टी असतात जे पोरांना ओरडू ओरडू सांगावं लागतं आपल्याला. तर चला आता आजचा व्लॉग एंड करायच्या आधी एक गोष्ट अजून शेअर करते की जे मी फोटो टाकले होते ड्रेस मटेरियलचे ते पण तुमच्याशी लाईव्ह घेऊन येणार आहे मी. ड्रेस मटेरियल आहे, चिकनकारी आहे, सगळंच लेटेस्ट माल आहे तो घेऊन येणार आहे. आणि बरेच जण काय तर व्हॉट्सअप जो नंबर दिला असतो मी बुकिंग नंबर, त्याच्यावरनं मॅसेज करतात की ताई मला तुमच्याशी बोलायचं आहे, ताई असं. तर तो बुकिंग नंबर असतो, तो दुसऱ्याकडे असतो, माझ्याकडे नसतो. त्याच्यामुळं प्लीज त्याच्यावर कोणी असे रिप्लाय करू नका, नाहीतर मग ब्लॉक केलं जातं. त्याच्यामुळं मला तुम्हाला रिक्वेस्ट करायची आहे की असे नका करत जाऊ, ज्यांनी तुम्हालाही खराब वाटेल आणि मला पण चांगलं वाटत नाही. त्याच्यामुळं ज्यांना घ्यायचं असतं कपडे किंवा मी जे साड्या असतात त्यांनीच तिथे कॉन्टॅक्ट करावा. एवढं तुम्ही कराल मी सांगते. मला खरं वाटतं तुम्हाला असं म्हणायला की नका करू म्हणून, कारण का ते कसं बुकिंग नंबर वेगळा असतो ना, पर्सनल नंबर कोणीच देत नसतं आपला. एवढं तर कोणी मूर्ख नाही की सोशल मीडियावर पर्सनल नंबर आपला शो करणार, कोणीच करत नाही. त्यामुळं तेवढी रिक्वेस्ट आहे माझी, तेवढं समजून घ्या. तर आता ब्लॉगमध्ये जास्त काही मी बोलत नाही, ब्लॉग इथेच एंड करते आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. कारण का मला एकदम बरं नाही वाटत आहे, पण ठीकठाक आहे, त्याच्यामुळं ब्लॉग की मी 2 दिवस केला पण नव्हता. तर तोपर्यंत बाय बाय.